हॅलो, नमस्कार. मी अमृता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनेलमध्ये. तर आता सध्या आपण बघतोय मुलांच्या डब्यासाठीच्या सोप्या, सुटसुटीत आणि चविष्ट अशा भाज्या ज्या मुलं सहज खाऊ शकतील. तर त्यासाठी आज मी करणार आहे पांढऱ्या चवळीची उसळ. चवळीमध्ये फायबर असतं, भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे पचनक्रिया सुधारते आपली आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास होत नाही. आणि ह्या चवळीतील फायबरमुळे कोलेस्ट्रॉलची पातळीसुद्धा कमी होते, वजन नियंत्रणात राहतं आणि चवळीमध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर अशा चवळीची भाजी आपण आज करणार आहोत. चला तर मग बघूया. तर चवळी, पांढरी चवळी मी आधी कुकरमध्ये 4-5 शिट्ट्या करून शिजवून घेतलेली आहे छानपैकी. त्यानंतर इथे मी थोडंसं वाटण करणार आहे. त्यासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी आणि कांदा एक मोठा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर. चला तर मग आधी आपण हे सगळे पदार्थ छान परतून घेऊया. सगळ्यात आधी इथे मी कांदा परतून घेणार आहे. थोडंसं असं वाटण घाटण करून केलं की मुलंसुद्धा या भाज्या खाऊ शकतात आणि ही खूप सोपी आणि हेल्दी रेसिपी आहे. मुलांनाही नक्की आवडेल आणि आपण सहज करू शकतो ही भाजी. तर कांदा परतून झाल्यावर सुकं खोबरंसुद्धा मी इथे छान परतून घेणार आहे. सुकं खोबरं नसेल तर ओलं खोबरंसुद्धा चालू शकतं ह्या भाजीमध्ये, पण मी इथे सुकं खोबरं वापरलं आहे. आता आपण टोमॅटोसुद्धा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटोच्या ऐवजी तुम्हाला दुसरं काही आंबट यात घालायचं असेल तर तुम्ही चिंचसुद्धा घालू शकता, चिंचेचा कोळ किंवा आमसूलसुद्धा घालू शकता. आता हे सगळं थंड होऊ देऊया आणि त्यानंतर हे थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. पांढरी चवळी आणि लाल चवळी, लाल चवळी शिजायला थोडासा वेळ लागतो, इवन पांढरी चवळी शिजायलासुद्धा वेळ लागतो, पण छान होतात या दोन्ही भाज्या. तर हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी ते तेल घेतलं आहे 2 चमचे आणि त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता, हळद, हिंग घातलेला आहे आणि त्यानंतर शिजवलेली चवळी घालून घेणार आहोत. आणि हां, वाटताना ह्यामध्ये शिजवलेली चवळीसुद्धा तुम्ही घालून तीसुद्धा वाटा, म्हणजे जरा ती दाटसर होते ग्रेव्ही. चवळी घालून आता आपण थोडंसं परतून घेऊया. डब्यासाठी ही भाजी म्हणजे खूपच उत्तम आहे. तर चवळीमध्ये कॅल्शियम पण असतं आणि इतर खनिजे पण असतात, त्यामुळे हाडंसुद्धा मजबूत होतात. भरपूर प्रथिने असतात यामध्ये, त्यामुळे आपल्याला ऊर्जासुद्धा मिळते.
चवळीमुळे रक्तातील साखरेची पातळीसुद्धा नियंत्रित राहते. तर अशी ही बहुगुणी चवळी आहे, तर तुम्ही ही उसळ नक्कीच करा. थोडंसं तिखट घातलं आहे मी आवडीनुसार, किंवा तुम्ही जेवढं तिखट खात असाल त्यानुसार घाला. आणि त्यानंतर तुमचा कुठलाही घरगुती मसाला किंवा गोडा मसाला किंवा तुम्ही दुसरा कुठला मसाला वापरत असाल, कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला, तर तोसुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं आंबट घातलेलं असल्यामुळे ह्यात आपण थोडासा गूळ घालणार आहोत. गुळामुळे एक वेगळी थोडीशी चव येते. तर गूळ आणि चवीनुसार मीठ घालून आपण ही भाजी छानपैकी उकळून घेणार आहोत. एक वाफ येऊ द्यायची आणि भाजी तर चवळी तर आपली शिजलेलीच असल्यामुळे ही भाजी पटकन होते. थोडीशी उकळी येऊ देऊया ह्याला, म्हणजे ही भाजी छान मिळून येईल. तर अशी आपली आता भाजी छान तयार आहे, ती आपण सर्व करू. तर चवळीची उसळ सोपी आणि सहज होणारी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की करून बघा, मुलांना डब्यातही द्या आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूच पुढच्या एका रेसिपीसोबत, पुढच्या एका भाजीसोबत, पुढच्या व्हिडिओमध्ये.